jaltarniket बुडून पंचावन्न वर्षीय इसमाचा मृत्यू. दीड महिन्यापासून सुरू होता पोहण्याचा सराव. पाण्याचा अंदाज न आल्याने मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. parbhani शहरातील स्टेडियम परिसरातील जलतरणिका येथे पोहण्याचा सराव करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने एक पंचावन्न वर्षीय इसम बुडून मृत्यू पावल्याची घटना दिनांक नऊ मे रोजी नऊ वाजताच्या सुमारास घडली. याविषयी अधिक माहिती अशी की शहरातील रहमतनगर मदिना पाटी येथील रहिवासी असलम खान रज्जाक खान वय वर्ष पंचावन्न हे मागील दीड महिन्यापासून स्टेडियम परिसरातील जलतरणिका तलावात पोहण्याचा सराव करत होते. दररोजप्रमाणे आज शुक्रवार रोजी देखील सकाळी साडेआठ नऊ वाजेच्या सुमारास मित्रांसोबत जलतरणिका येथे पोहण्याच्या सरावास आले. पोहण्याचा सराव करत असताना सोबतच्या मित्रांना पोहण्याचा सराव करत असताना सोबतच्या मित्रांना असलम खान दिसून न आल्याची माहिती त्यांनी जलतरणिका कर्मचाऱ्यांना दिली. त्यानंतर असलम खान यांची शोधाशोध सुरू झाली. मात्र तीन तास उलटूनही असलम खान मिळून येत नव्हते. दरम्यान जलतरणिका तलावात त्यांचा शोध घेतला असता असलम खान हे मृत अवस्थेत दुपारी बारा वाजेच्या सुमारास मिळून आले. पाण्याचा अंदाज न आल्याने असलम खान यांचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन विभागाचे डी you Rathod, Nikhil Bensure, Dnyaneshwar Rathod, Sarjerao Munde, Siddiqui, Nava Mondha police स्टेशनचे संजय वळसे, महानगरपालिकेचे करण गायकवाड यांच्यासह नागरिकांच्या मदतीने असलम खान यांचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. या दरम्यान पुढील प्रक्रियेसाठी मृतदेहास जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. मयत असलम खान हे मागील दीड महिन्यांपासून पोहण्याचा सराव करत होते. त्यामुळे या घटनेमागे घातपाताची शक्यता आहे का, जलतरणिका प्रशासनाची चूक आहे का, याबाबत चर्चेला उधाण आले आहे.